नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय अमरावती यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचप्रमाणे हा फॉर्म कोण अप्लाय करू शकतो आणि कोण अप्लाय करू शकत नाही, म्हणजे कोणते कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतात इत्यादी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की जिल्हा व सत्र न्यायालय, त्याचप्रमाणे या ठिकाणी लोकमतमध्ये हे कात्रण आलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहताय की मी तुम्हाला थोडक्यात हे वाचून दाखवतो. या ठिकाणी सांगितलं आहे की संदर्भ क्रमांक DC/tender/1/2024, जिल्हा व सत्र न्यायालय अमरावती. त्याचप्रमाणे दूरध्वनी क्रमांक आहे. त्यानंतर आहे की या कार्यालयात खालील विविध पदांसाठी विविध नमुन्यात एक वर्षाच्या कालावधीसाठी दिनांक 1/1/2025 ते 31/12/2025पर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे नोंदणीकृत व अनुभवी ठेकेदारांकडून विविध नमुन्यात ऑफलाईन ई निविदा निविदेतील कागदपत्रांमध्ये निर्देशित केल्याप्रमाणे मागविण्यात येत आहेत. त्यानंतर आहे जागा या ठिकाणी आहे तर लिपिकची आहे 21 जागा, त्याचप्रमाणे पुस्तक बांधणीकरणाची 1 आहे, शिपायाच्या 16 जागा आहेत, पहारेकरीच्या 3 आणि सफाईगारच्या 3 अशा एकूण या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत भरपूर प्रमाणात. सो मित्रांनो, या ठिकाणी आता कोण अप्लाय करू शकतो या ठिकाणी तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पाहताय की तुम्ही बाह्य यंत्रणेद्वारे नोंदणीकृत आणि अनुभवी ठेकेदारांकडून विविध नमुन्यात ऑनलाईन ई निविदा, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जनरल कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकत नाहीत. फक्त हे कंपनीमार्फत जे ठेके घेतात कंपनीचे, म्हणजे ज्याप्रमाणे MSF company आहे सिक्युरिटी गार्डची, त्याचप्रमाणे अशा प्रकारे या ठिकाणी नोंदणीकृत कंपनी मार्फतच या ठिकाणी फक्त हे कॅन्डिडेट भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी जनरल कॅन्डिडेट अप्लाय करू शकत नाही. जर का तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचा नाही, ते कंपनीमार्फत ते या ठिकाणी पदे भरणार आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जनरल कॅन्डिडेट अप्लाय करू शकत नाही. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून जर का यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी आपल्या चॅनल उपलब्ध असतात. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहता की ही वेबसाईट आहे. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही भेट देऊ शकता किंवा टेंडर वगैरे पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, 180030702232. या तुम्ही टोल फ्री क्रमांकावर नंबर लावून तुम्ही सुद्धा चौकशी करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे जिल्हा व सत्र न्यायालय अमरावतीची PDF दिलेली असून हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून यामध्ये जर का डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.